मी लोकसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर निवडणुकींचे वारे आता संपूर्ण देशात वाहू लागले आहे आणि त्याच अ, अनुषंगाने आपण जर बघितलं तर महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील चार लोक अ, लोकसभा ज्या अ, निवडणुका ज्या जागा आहे त्यामध्ये आपण जर बघितलं महाविकास आघाडी विरुद्ध महायुती ही जी लढत आहे ती चांगली च चुरशीची लढत होणार आहे. कारण की या ठिकाणी ठाकरे गट असेल किंवा शरद पवार गट असेल किंवा इकडं अजितदादा गट असेल, म्हणजे अ, शिंदे गट असेल, हे सगळी लढत अ, एकमेकासमोर होणार आहे. पण पुण्यामध्ये अ, तिरंगी लढत होणार आहे. रवींद्र धंगेकर विरुद्ध मुरलीधर मोहोळ विरुद्ध वसंत मोरे अशी ही लढत होणार आहे. आणि या लढतीमागे जर बघितलं तर कसब्याची पोटनिवडणूक ज्यावेळेस झाली त्या पोटनिवडणुकीमध्ये शिवसेना ठाकरे गटाने अ, दावा केला की म्हणजे आमच्या पाठिंब्याने रवींद्र धंगेकर आज विधानसभेत आहे. आणि त्यानंतर आपण जर बघितलं तर लोकसभा धंगेकरांना द्या, काँग्रेसने घ्यावी पण कसबा आम्हाला अ, द्यावा अशी त्यांनी मागणी केली होती. आणि त्यानंतर एक आरोप होत आहे की ठाकरे गटाने अ, रवींद्र धंगेकर यांचा प्रचार थांबवलेला आहे, यांचा प्रचार करत नाही आपण. आणि याच विषयावर बोलण्यासाठी माझ्यासोबत आहे दोन्ही श शहर प्रमुख गजानन थरकुडे असतील किंवा संजय मोरे असतील, दोघे माझ्यासोबत आहे. भाऊ, काय सांगाल, नेमकी आरोप होतोय की तुम्ही प्रचार थांबवलेला आहे?
असं कुठेही पुणे शहरामध्ये कोणत्याही पदाधिकाऱ्याला निरोप नाही आहे. कोणीतरी आवई विरोधकांनी उठवली आणि आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं धंगेकरांचा प्रचार थांबवला. आमदार रवींद्र धंगेकर हे खरं तर महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. पुण्यामध्ये महाविकास आघाडीचा आघाडीच्या माध्यमातून आम्हाला बदल घडवायचा आहे. मागील दीड वर्षापासून पुणे शहराला खासदार नाही. भारतीय जनता पार्टी एवढी घाबरली की कसब्यामध्ये जे परिवर्तन झालं, शिवसेनेनं त्याच्या त्या निवडणुकीमध्ये हिरिरीनं भाग घेतला. शिवसेनेची प्रमुख भूमिका यामध्ये राहिली की कसब्याचा आमदार बदलला गेला, महाविकास आघाडीचे रवींद्र धंगेकर आमदार झाले आणि त्याचीच भीती, त्या कसबा मतदारसंघाची भीती भाजपला वाटू लागली. दीड वर्ष पुणे शहराला खासदार नाही, मग विकास होणार कसा? हा विकास थांबला आहे आणि आम्ही विकास केला आहे केला अशी ऊर बडवणं जे भाजपचं चाललं आहे हे अतिशय खोटं आहे. आणि या खोटं खोटं करण्यामध्ये आणखीन एक आवई उठवली की शिवसेनेनं धंगेकरांचा प्रचार थांबवला आहे. राहिली दुसरी गोष्ट, तुम्ही म्हणालात की कसबा मतदारसंघ आम्हाला मिळावा, का मिळू नये? जर आमदार आता विद्यमान आहेत आणि ते खासदार होणार आहेत, शिवसेना जोमानं काम करतीये, महाविकास आघाडीचे सर्व पक्षातले घटक काम करतायत आणि धंगेकर आता खासदार होणार आहेत. कसबा विधानसभा मतदारसंघ हा मोकळा होईल. मग जो शिवसेनेचा जो मोलाचा वाटा, सिंहाचा वाटा धंगेकरांना निवडून आणण्यामध्ये होता, तर शिवसैनिकांची इच्छा आहे की तो विधानसभा मतदारसंघ आम्हाला मिळावा. धंगेकरांनंतर काँग्रेसकडे दुसरा उमेदवार नाही अशी आमची माहिती आहे. मग दुसऱ्या मतदारसंघातला उमेदवार आयात करण्यापेक्षा कसबा मतदारसंघामध्ये आमच्यातले तीन तीन उमेदवार सक्षम आहेत, इच्छुक आहेत, ते निवडून येतील याची आम्हाला खात्री आहे. म्हणून आमचा आग्रह आमच्या वरिष्ठांकडे आहे की हा कसबा विधानसभा ज्यावेळी विधानसभेच्या निवडणुका येतील त्यावेळी शिवसेनेला मिळावा, हा आमचा हट्ट आहे, आग्रह आहे, तो आम्ही लावून धरणार आहोत. शेवटी आमचे पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे असतील, शिवसेना नेते संजय राऊत साहेब असतील, संपर्क प्रमुख आमदार सचिन भाऊ अहिरे असतील, हे ज्यावेळी एकत्र बसून हा विषय घेतील, ऐरणीवर घेतील आणि आम्हाला न्याय मिळवून देतील याबद्दल आम्हाला खात्री आहे. शेवटी आदेश हा आमचा आम्हाला शिरसावंद्य आहे. ज्याप्रमाणे आदेश येतील त्याप्रमाणे पुढची कार्यवाही राहील.
भाऊ, असं म्हटलं, म्हणजे शिवसेनेकडून असं म्हटलं गेलं की रवींद्र धंगेकर आज विधानसभेत शिवसेनेच्या पाठिंब्यामुळे शिवसेनेने काम केलं त्या कामामुळे आणि आता लोकसभेला पण तेच गणित दिसेल का?
शंभर टक्के शिवसैनिक मुळामध्ये रवींद्र धंगेकर एक पूर्वीचा शिवसैनिक आहे आणि त्याला शिवसेनेची ताकद काय ही माहिती आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये पुण्याची लोकसभा ही शिवसैनिकांनी स्वतःच्या हातात घेतलेली आहे. त्यामुळं येणारा खासदार हा शिवसेनेचा असेल. कारण गेले अनेक वर्ष आपण बघतोय की दोन टर्म झाले, तीन टर्म झाले, इथं भारतीय जनता पार्टीचा खासदार होते, पण पुण्याला काय मिळाले तर पुण्याला केवळ फक्त आश्वासनं मिळाली, खोटा विकास मिळाला, खोटं बोलणारा विकास मिळाला आहे. आणि ह्याचं सगळ्याचं आम्ही फलित म्हणून शिवसेना एक दिलाने इंडिया फ्रंट आघाडीचे सर्व कार्यकर्ते रवींद्र धंगेकरांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये खासदार म्हणून दिल्लीला आम्ही पाठवणार आहोत.
तुम्ही दोन्ही शहर प्रमुख माझ्यासोबत आहे, नेमकी मला हे सांगा की कार्यकर्त्यांमध्ये कसा उत्साह आहे?
काय म्हणू?
दोन्ही शहर प्रमुख तुम्ही माझ्यासोबत आहे, दोघांना पण विचारतो, कार्यकर्त्यांमध्ये कसा उत्साह आहे शिवसेनेचा?
कार्यकर्त्यांमध्ये ज्या वेळेसपासून महाविकास आघाडी अस्तित्वात आली, आमचं सरकार पाडल्यानंतर पहिली निवडणूक ही कसबा मतदारसंघाची झाली, त्यावेळेसपासून जो उत्साह आहे तो उत्साह कायम आहे. आमच्या कार्यकर्तेच नाही तर तमाम पुण्यातली जनता या निवडणुकीची वाट पाहत आहे आणि कधी आम्ही एकदा भाजपला घरी बसवतोय. हे शिवसेनेचे पदाधिकारी असतील, काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादी असे असतील, इंडिया फ्रंटचे आघाडीचे सर्व पदाधिकारी असतील, हे सर्व उत्सुक आहेत, इच्छुक आहेत की निवडणूक कधी लागतीये, आमचा प्रचार जोमानं सुरू आहे आणि आम्हाला मतदान कधी करायला मिळते आणि आम्ही यांना भाजपला घरी कधी बसवतोय.
तुम्ही काय सांगाल, काय आदेश दिले आतापर्यंत कार्यकर्ते असेल पदाधिकारी?
मुळा मुळामध्ये कार्यकर्त्यांना माहिती आहे, मुंबईची आम्ही लटक्यांची जी निवडणूक होती ती देखील जिंकली, त्यानंतर कसब्याची निवडणूक देखील जिंकली. मुंबईची निवडणूक ही शिवसेनेची होती, पुण्याची निवडणूक ही काँग्रेसने लढवली होती, तरी देखील शिवसेनेने ज्या पद्धतीने काम केलं आहे त्यामुळे त्यांना वेगळं सांगायची काही गरज नाही आहे. मातोश्रीचा आदेश एकदा आला, महाविकास आघाडी म्हणून आम्ही आज काम करतो आहे आणि गेली अनेक दिवसापासनं ह्या महाविकासच्या माध्यमातून आम्ही हे काम करतो आणि लोकांना माहिती आहे कसब्याचा विकास हा ज्या पद्धतीनं म्हणजे कसब्याचा आलेला फंड ज्यावेळेस दुसऱ्या मतदारसंघात वळवला गेला, कायदेशीर बाबी पूर्ण करून सध्याच्या आमदारांनी तो हायकोर्टातनं आदेश पारित करून पुन्हा तो निधी कसब्यासाठी आणलेला आहे. ह्याच्यावरनं खरं तर त्यांनी पुणेकरांनी ओळखलं पाहिजे की ज्या पद्धतीने रवींद्र धंगेकर शेवटी कायदेशीर लढाई करून तो फंड इथं पुण्यात आणला, परत म्हणजे कसबा मतदारसंघात आणलेला आहे, त्याच पद्धतीने येणाऱ्या निवडणुकीमध्ये येणाऱ्या फ्युचरमध्ये रवींद्र धंगेकर हा पुण्याचा विकास नक्की करेल. कारण त्यांना कळलेलं आहे की ह्यांच्याकडनं सीधी उंगली से घी निकलता नाही तो टेढी करना पडती है. तो हायकोर्टाच्या माध्यमातून त्यांनी तो एकशे एकोणतीस कोटीचा निधी पर्वती मतदारसंघातनं परत इकडे वळवलेला आहे आणि त्या निधीच्या माध्यमातून कसब्याचं काम हे करणार आहेत. आणि भविष्यामध्ये पुण्याची निवडणूक अशाच पद्धतीने होणार आहे की जी खासदार निवडून म्हणून रवींद्र धंगेकर येतील. आणि माझ्या सहकाऱ्यांनी जे सांगितलं की ज्यावेळेस तो खासदार म्हणून जाईल त्यावेळेस तो मतदारसंघ मोकळा असणार आहे, त्यावेळेस शिवसेनेने दावा केलेला हा आमचा योग्य आहे. कारण मुळामध्ये शिवसेनेची जडणघडण ही कसबा मतदारसंघातून झालेली आहे, त्यामुळे ज्या भागातून आमची जडणघडण झालेली आहे तो भाग आम्हाला मिळावा अशी आम्ही विनंती आमच्या वरिष्ठांना केलेली आहे आणि कदाचित ते आमची विनंतीला मान देतील आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही महाविकास आघाडी म्हणून येणारी प्रत्येक निवडणूक आम्ही जिंकण्याच्या तयारीतच असणार आहोत.
अ, भाऊ काय सांगाल नेमकी अ, सध्या महाविकास आघाडीमध्ये शिवसेना जी भूमिका बजावते काँग्रेसमागे, आता मनसेने देखील बिनशर्त भाजपला पाठिंबा दिलेला आहे, तीच भूमिका मनसे भाजप मागे बजावणार का?
मनसेचा स्वार्थ काय आहे हे त्यांनाच माहिती. एकदा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या बा पाठीमागे आपला पाठिंबा उभा करायचा, भाजपच्या विरोधातले लाव रे तो व्हिडिओ असं करायचं आणि आत्ता ह्या वर्षात या पंचवार्षिकमध्ये भाजपला बिनशर्त पाठिंबा द्यायचा. यामागे त्यांच्या मनसेचे कार्यकर्तेसुद्धा विचारात पडलेत की आपल्या साहेबाची भूमिका अशी काय आहे. त्यांनी खरं तर माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांना पाठिंबा आपल्याला द्यायला पाहिजे होता, जे मागच्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये, त्याच्या आधी दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये जे शिवसेनेच्या विरोधामध्ये, फक्त शिवसेनेच्या विरोधामध्ये उमेदवार उभे केले होते, त्याचा फटका शिवसेनेला बसून काँग्रेसला त्यावेळी फायदा झाला होता. सगळे मुंबईचे खासदार हे काँग्रेसचे झाले होते, राष्ट्रवादीचे झाले होते. पण आता त्यांची भूमिका बदलली. असा भूमिका वारंवार बदलणारा पक्ष महाराष्ट्रात कसला विकास करणार? टोलच्या आंदोलनाचं काय झालं? कार्यकर्ते राब राब राबले, चोवीस तास टोल नाक्यावर पंधरा दिवस बसून राहिले, त्याचा हिशोब काढला, मग तो हिशोब गेला कुठे? त्याचा जाब सत्ताधारी पक्षांना विचारता विचारता तो थंडावला कसा? मग ते टोल नाके बंद झाले का नाही? त्याच्यावर आंदोलन करताना तोडफोड का नाही झाली? अशा वारंवार भूमिका बदलणाऱ्या पक्षाला जनता नक्कीच धडा शिकवेल याबद्दल मला खात्री आहे.
त्यांच्याच कार्यकर्त्यांची मागणी आहे की ही भूमिका आम्हाला आवडलेली नाही आहे. भाषण संपल्या संपल्या तुमच्यासारख्याच मीडियानी अनेक कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेतल्या, त्यांचं मतं जाणून घेतली. ती मतं जाणून घेत असताना लक्षात आलं की साहेबांनी, राजसाहेबांनी घेतलेला विचार कुठल्याही मनसैनिकांना पटलेला नाही. राहता राहिला प्रश्न भारतीय जनता पार्टीमध्ये पुण्यामध्ये एक विकास काय केला? स्मार्ट सिटी पुणे शहरात करणार. पुणे तर श-, शहर स्मार्ट झालं नाही, पण भारतीय जनता पार्टीचे सर्व लोकप्रतिनिधी हे स्मार्ट झाले. कशा प्रकारे स्मार्ट झाले हे तमाम पुणेकरांना माहिती आहे. पुण्यातल्या रस्त्याच्या कामाची बिलं असतील, रस्ते खोदाई असेल, रस्त्याचं डांबरीकरण असेल, रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण असेल, निम्मे रस्ते करायचे आणि पूर्ण रस्त्याचं बिल काढायचं, खोट्या कामाची बिलं काढायची, मुतारी बांधली नाही तरी त्याचं बिल काढायचं, शौचालय बांधली नाही तरी त्याची बिलं काढून घ्यायची. अशा प्रकारचा भ्रष्टाचार.
आव्हानात्मक काय असेल महाविकास आघाडीला भाजपसमोर, म्हणजे महाविकास आघाडीसमोर भाजपचं सगळ्यात मोठं आव्हान काय असेल पुण्यामध्ये?
आज पुणे शहरामध्ये जी वाहतूक कोंडीचा प्रश्न ऐरणीवर आला आहे, ज्याच्यामध्ये सगळेच भरडून जात आहेत, नोकरशाह वर्ग असेल, धंदेवाईक लोकं असतील, मग जे राजकारणामध्ये काम करणारे स्वतः भारतीय जनता पार्टीचे लोकप्रतिनिधी असतील की तेही मान्य करतात की पुणे शहरातला वाहतूक कोंडीचा प्रश्न आम्हाला मिटवता आलेला नाही, आगामी काळात मिटवू. हे आश्वासन फोल ठरले इथं आजपर्यंत. इथून पुढच्या काळामध्ये पुन्हा आश्वासन जे देत आहेत ते अतिशय चुकीचं आहे. मोनो मेट्रो उभी केली, त्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला. लोकांना ज्या प्रकारे सोय हवी होती की कनेक्टिव्हिटी,
मेट्रोने प्रवास केला तुम्ही?
मी प्र प्रवास केलेला आहे, पण जी कनेक्टिव्हिटी पाहिजे, मी नानापेठेतनं मला मेट्रोला जायला जायला लागतं कुठे, तर रुबी हॉलजवळ. रुबी हॉलवरची पर्यंत पर्यंतची कनेक्टिव्हिटी काय आहे? मी जर तिथपर्यंत टू व्हीलरनी गेलो तर माझी टू व्हीलर लावायची कुठं, हा मोठा प्रश्न आहे. मग मी विचार काय करतो, मग इथून तिथे जायचं आणि तिथून कोथरूडला जाण्यापेक्षा मग इथून आपण कोथरूडला जाऊ. त्यामुळे या मेट्रोचा
आत्ताच तुम्ही मेट्रोचं उदाहरण देऊ राहिले, नेमकी तुमचं स्पष्टपणे असं म्हणणं आहे का मेट्रोचा काही एक टक्क्याचाही फायदा नाही?
ज्या स्टेशनच्या भागामध्ये लोकं राहतात आणि त्यांना लांब पल्ल्याचा प्रवास करायचा आहे तेवढ्याच लिमिटेड लोकांना त्याचा फायदा होतो आहे. पण जर मला नानापेठेतनं कोथरूडला जायचं असेल किंवा लोहगावला जायचं असेल तर ती कनेक्टिव्हिटी मला मिळणार का? जी तुम्ही सांगितलं होतं की स्टेशनपर्यंत तुम्हाला आम्ही फ्री बसेस अवेलेबल करू, छोट्या रिक्षा अवेलेबल करू, पण ते काही केलेलं नाही. फक्त विकास खोटा केलेला दाखवायचा, मोठी मोठी कॉन्क्रीटचे पूल उभे करायचे, मेट्रो चालू केली, त्यात एवढ्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला की या सत्ताधाऱ्यांनी वाट लावून टाकली पुणे शहराची. पुणे शहरा शहर हे कॉन्क्रिटीकरण झाले, कॉन्क्रीटची झाडं जशी उभी राहिली, जशी झाडं आपली हिरवी झाडं असतात तसं कॉन्क्रीटची झाडं उभी राहिली काय, अशा प्रकारचे हे पूल उभे झालेले आहेत. त्याचा फायदा झाला असता तर मनस्वी आनंद वाटला असता. पुणेकरांचे, महाराष्ट्रातल्या राज्यातल्या लोकांचे, जनतेचे पैसे, अशा ह्या पैशांची पैशांचा चुराडा होतोय ते अजिबात बघवत नाही. चोवीस तास पाणी पुरवठा योजनेचं काय झालं?
पुण्याच्या लगतच्या धरणामध्ये एवढं पाणी आहे का? त्याचं नियोजन तुम्ही धरणांचं केलेलं आहे का की जे पुण्याला चोवीस तास पाणी पुरवलं जाईल? एक वेळ पाणी पुरवठा करण्याची मारामार पुणे शहरामध्ये आहे. ह्या भागात पाणी आलं तर त्या भागात नाही, ह्या पेठेमध्ये आलं तर त्या उपनगरात नाही, ही दोन पेठा राहिल्या तर तिसऱ्या पेठेत पाणी नाही. आज ही पुणे शहरात परिस्थिती आहे. लोकप्रतिनिधी जे पेठामध्ये राहतात त्यांच्या घरातही पाणी येतं की नाही? त्यांनी स्वतःच्या घरामध्ये टाक्या बांधल्यात. ज्या वेळेला पहाटे पाणी येतं, नळ चालू केला की टाक्या स्वतःच्या भरल्या जातात. पण लोकांसाठी हे केलं आहे का तुम्ही? स्वतःच्या टाक्या भरता, लोकांच्या घरात पिंप भरत भरला जात नाही. एवढ्या कमी प्रमाणात पुणे शहरात पाणी आहे. मग चोवीस तास पाणी पुरवठा योजना ह्या भ्रष्टाचार कोणाच्या घशात घातला गेला हे जाहीर करावं. नदी सुधार प्रकल्प, अगोदर सांडपाणी जे वाहतंय नदीतनं त्याचे प्रकल्प बंद आहेत. अनेक त्याचे प्रकल्प बांधले या पुणे शहरामध्ये, ह्या नदीच्या ह्या टोकापासून त्या नदीच्या टोकापर्यंत. पण ज्या ठेकेदारांना काम दिलं आहे ते तो प्रकल्प सांडपाण्यावर जी प्रक्रिया होते आणि मग ते पाणी नदीत सोडलं जातं, हे प्रकल्पच बंद आहे. असंच्या असं सांडपाणी ह्या नदीत सोडलं जातं, नदी प्रदूषित केलेली आहे. आणि नदी सुधार प्रकल्प राबवला आहे जो आदित्यसाहेब ठाकरे यांनी पुण्यामध्ये दाखवून दिलं की पावसाळ्यात जर नदीला पाणी वाढलं, पूर आला तर चढावर पाणी कसं चढेल, अशा प्रकारचा यांचा नदी सुधार प्रकल्पाचं काम चाललं आहे. त्याचा निषेध आदित्य ठाकरे यांनी केला आहे, शिवसेना पुणे शहराने केला आहे. आणि या पुणे शहरावर प्रेम करणारे जे नदी सुधार प्रकल्पाचे प निसर्गावर प्रेम करणारे लोक आहेत, अशा लोकांनीसुद्धा हा प प्रकल्पाचा निषेध केला आहे. पण पुणेकरांना तुम्ही काय देताय? पुणेकरांना तुम्ही पुरात लोटताय.
भाऊ, तुमच्याकडे येतोच, पण गजानन भाऊ मला तुम्ही सांगा, आताच भाऊनी सांगितल्याप्रमाणे की मेट्रोचा प्रवास म्हणजे जो आहे त्यांनी सांगितलं होतं की सगळ्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील, ज्या सुविधा उपलब्ध करून दिल्या नाही. भविष्यात जर पुण्यामध्ये मेट्रोचं जाळं पसरलं, जर आता विद्यापीठला चालू आहे, विद्यापीठ रोडला, इकडे भविष्यात इकडे कात्रजला असेल किंवा हडपसरला असेल, या स म्हणजे संपूर्ण पुण्यात जर मेट्रोचं जाळं पसरलं तर त्याचा पुणेकरांना फायदा होईल की नाही?
नक्कीच त्याचा फायदा होईल, पण ते जाळं पसरवत असताना त्याला लागणाऱ्या सगळ्या कनेक्टिव्हिटीज ह्या महत्त्वाच्या आहेत. कारण शेवटी मुंबई आणि पुणे किंवा बँगलोर आणि पुणे ह्यात खूप तफावत आहे. पुणे हे चारी बाजूंनी पसरलेलं आहे, मुंबई अशा सरळ लाईनीमध्ये पसरलेली आहे. त्यामुळे तिथं मेट्रो असेल किंवा रेल्वे असेल ते तिथं सोयीस्कर आहे. पुण्याला अशा मेट्रोची सोयीस्कर खऱ्या अर्थाने गरज नाही आहे. कात्रजपासून तुम्ही जर सुरुवात केली तर शनिवारवाडा किंवा शनिवारवाड्यापासून सुरुवात केली तर कोथरूड, कोथरूडकडनं सुरुवात केली तर तुम्हाला रामवाडी, म्हणजे असा जो हा भौगोलिक रचना पाहता हा वर्तुळ वर्तुळाकार पुणे शहराचा भौगोलिक रचना आहे. त्यामुळे मेट्रोचं जाळं जर ह्यांनी पसरवायचं असेल तर आधी बाकीच्या कनेक्टिव्हिटीजच्या सुधारणा केली पाहिजे, तरच त्या मेट्रोचा उपयोग होईल, अन्यथा पांढरा हत्ती पोचल्यासारखंच होणार आहे ते.
भाऊ, तुम्ही आणि तुम्ही दोघांनी पण मला एक प्रचारातले तुमचे तीन तीन मुद्दे सांगा. रवींद्र धंगेकर यांच्या प्रचारामध्ये तुम्ही कोणकोणते मुद्दे घेऊन जनतेसमोर जाणार आहे त्यातले मला तीन तीन मुद्दे सांगा. भाऊ, पहिले तुम्ही पहिले तीन मुद्दे सांगा कोणते जे रवींद्र धंगेकर यांच्यासाठी तुम्ही प्रचारात उतरणार आहे त्यातले तीन मुद्दे.
मुळामध्ये पुणेकरांसाठी मुबलक पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा जो सगळ्यात पुणेकरांना भेडसावणारा तो आहे ट्रॅफिकचा प्रश्न. आणि पुण्यामध्ये हे पुणे पूर्वी पेन्शनरचं शहर म्हणून गिनलं जायचं, आज पुण्याची परिस्थिती अशी झालेली आहे की जिथं माणसाला राहणंसुद्धा मुश्किल झालेलं आहे. सगळ्या सुविधा ह्या उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करू.
भाऊ, तुम्ही सांगा तीन मुद्दे कोणते?
पुणेकरांच्या टॅक्स रूपी पैसे जे गोळा केले जातात दरवर्षी त्याची वाढ त्या टॅक्समध्ये होते आणि त्या पैशाचा वर केलेला भ्रष्टाचार हा पहिला थांबवण्याची गरज आहे. आणि लोकांवर दरवर्षी जी करवाढ होतीये ती थांबवली गेली पाहिजे. पाचशे स्क्वेअर फुटापर्यंतच्या घराचा मालमत्ता कर हा माफ केला गेला पाहिजे. सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सुधारणं अतिशय गरजेचं आहे. जे व्यवस्था कोलमडली असल्यामुळे पुणे शहरामध्ये जे टू व्हीलरचं जाळं पसरलं आहे, फोर व्हीलरचं जाळं पसरलं आहे, त्याच्यामुळे होणारी वाहतूक कोंडी याच्यावर मात केली गेली पाहिजे. आणि दरवर्षी पुण्यामध्ये जे कॉन्क्रीटचे रस्ते करून पर्यावरणाचा ऱ्हास केला जातो, कॉन्क्रीटच्या रस्त्यावर अगदी फुटपाथच्या टोकापर्यंत जे कॉन्क्रीट टाकलं जातं आणि पावसाचं पाणी त्यामुळे जमिनीत मुरलं जात नाही, म्हणून पाण्याचा तुटवडा आणखीन का येतो, तर जे आपण पाणी पुण्यामध्ये जमिनीत मुरलं जातं आणि पुण्यामध्ये जे हातपंप लावले होते त्या बोरिंगला पाणी बिलकुल नाही, सगळी आटली गेली आहेत. कारण का, तर कॉन्क्रीटचं माप हे रस्त्याचं कडेपर्यंत वाढलं जावं आणि बिलं मोठ्या प्रमाणात निघली जावीत, म्हणून पु पर्यावरणाचा ऱ्हास जो पुण्यात झाला आहे, पर्यावरण पुण्याचं टिकणं अतिशय गरजेचं आहे, तर पुण्यात जगणं मुश्किल होईल. मुंबईतला माणूस मुंबईमध्ये फार गरम होतं म्हणून पुण्यात सेकंड होम म्हणून राहायला येत होता, राहतातही आहेत अजून, पण मुंबईपेक्षा आज पुणं गरम झालं आहे. हा जो पर्यावरणाचा ऱ्हास झाला आहे, पर्यावरणप्रेमी ओरडतायत की पुण्यातलं पर्यावरण टिकवा, पण नाही आहे. जे कॉन्क्रिटीचं जंगल झालं आहे पुणे शहर हे, हे थांबवलं गेलं पाहिजे.
भाऊ, अ, शिवसेना ज म्हणजे तुम्ही दोघांनी पण सांगितलं की दहा वर्षापासून भाजपचा खासदार आहे पुण्यामध्ये. तुम्ही अ, र- जर तुमच्या उमेदवार जर निवडून आला तर त्याला पहिलं काम कोणतं सांगाल?
पहिलं म्हणजे वाहतुकीचं, वाहतुकीचा खेळखंडोबा झाला आहे, ती पहिले वाहतुकीची सुधारणा करणं गरजेचं आहे. पुण्याचं पर्यावरण टिकलं पाहिजे तर लोकांचं राहणीमान उंचावेल, त्यांच्या आरोग्याशी जे खेळणं चाललं आहे ते महत्त्वाचं आहे. आणि पुण्याची आरोग्य व्यवस्था जी मोडकळीस आलेली आहे, आज पुण्याचं रेबीजचं इलेक्शन इंजेक्शन हे गेल्या सहा महिन्यापासून याचा तुटवडा आहे. त्याबद्दल काय करते पुणे महानगरपालिका, महाराष्ट्र राज्य शासन? महाराष्ट्र राज्य शासनाच्या माध्यमातून रेबीजचं इलेक्शन इंजेक्शन हे पुण्यात येतं, पण गेल्या सहा महिन्यापासून हे रेबीजचं इलेक्शन इंजेक्शन पुण्यात मिळत नाही.
अच्छा भाऊ, तुम्ही काय सांगाल, पहिलं काम तुम्ही कोणतं सांगाल उमेदवार?
मुळामध्ये पुण्याचा खासदार हा महाविकास आघाडीचा झाल्यानंतर खऱ्या अर्थानं पुणेकरांचा जीव भांड्यात पडणार आहे, कारण ह्या हुकुमशाह कोणताही विकास न करता केवळ नागरिकांच्या पैशाची लूट, टॅक्स रूपी घेतलेल्या पैशाची लूट करणे हे आम्ही थांबवू आणि त्यासाठी पुणेकरांचा एक वेगळा असा एक प्लॅटफॉर्म तयार केला जाईल की त्यातनं नागरिकांचे प्रश्न घेतले जातील आणि तो नागरिकांपर्यंत सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल.
धन्यवाद भाऊ दोघांनी अ, बातचीत केल्याबद्दल. तर हे दोन्ही दोन्ही शहर प्रमुख शहर प्रमुखांनी देखील सांगितलेलं आहे की अ, असं कुठलाही अ, आम्ही सांगितलेलं नाही की ठाकरे गटाने प्र प्रचार करू नये रवींद्र धंगेकर यांचा. ही फक्त अफवा पसरवण्यात आलेली आहे विरोधकांकडून आणि त्यांनी देखील आपले मुद्दे देखील मांडलेले आहे. आम्हाला आमच्या खासदाराकडून काय अपेक्षित आहे. कॅमेरामॅन
आघाडी धर्म आहे हा, आघाडी धर्म आहे तो. शिवसेना उद्धव साहेबांनी जो आदेश दिला आहे त्याप्रमाणे पुण्यातील शिवसेना आघाडी धर्म हा पाळणार आहे आणि तिन्ही पक्ष आम्ही मिळून हा आघाडी धर्म पाळू आणि महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी जोमानं प्रयत्न करू.
धन्यवाद भाऊ. कॅमेरामॅन अमोल निगुल सर, ऋषिकेश जगताप, city now, Pune.